नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे सहा मे आणि दुपारचे दोन वाजत आहेत. तर आज आपण सहा मे हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर चक्राकार हवेची स्थिती म्हणजे सायक्लॉनिक सर्क्युलेशन एक इकडे राजस्थानच्या आसपास सक्रिय आहे आणि याच भागातून गुजरात करत अरबी समुद्रापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. याच कमी दाबाच्या पट्ट्यामुळे आणि सायक्लॉनिक सर्क्युलेशनमुळे बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो उत्तर महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्र असेल, तसेच विदर्भात होत आहे आणि थोडाफार मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातसुद्धा याचा बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो येत आहे. याच्यामुळे काल बऱ्याच ठिकाणी गारपीट, थोड्याफार क्षेत्रासाठी जोरदार पावसाच्या सरी झालेल्या आहेत. उर्वरित विदर्भापासून इकडे तेलंगणापर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे. यामुळे विदर्भात पाऊस मागील काही दिवसापासून सक्रिय आहे. याच्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या महाराष्ट्रात कुठेच सध्या जास्त प्रमाणात ढग सक्रिय नाहीत किंवा पाऊस सध्या कुठेच सक्रिय नाही. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच सहा मेचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर सात मेचा. तर आज नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, ठाणे, पालघर हे जे जिल्हे आहेत उत्तरेकडील, या भागात दुपारनंतर संध्याकाळच्या वेळी किंवा उद्या सकाळी मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी सक्रिय होतील. तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, जालना, परभणी, बीड, अहिल्यानगर हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. आज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी किंवा रात्री मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. थोडक्या थोडक्या क्षेत्रांसाठी हा पाऊस सक्रिय होईल. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर पूर्व भाग, मध्य भाग या जिल्ह्यांचे मध्य भाग आणि पूर्व भागात आज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाची श शक्यता आहे. पण हा जो पाऊस आहे सार्वत्रिक नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग पावसाची शक्यता नाही आहे. तसेच चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, भंडारा, गोंदिया या पट्ट्यातून आज दुपारनंतर किंवा रात्रीच्या वेळी थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता दिसत आहे. उर्वरित हे जे राहिलेले सर्व जिल्हे आहेत, अमरावती, वर्धा, नागपूर, वाशिम, हिंगोली, सोलापूर, परभणी हे जे सर्व जिल्हे स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता राहील, अन्यथा विशेष पावसाची शक्यता आजसाठी म्हणजे सहा मेसाठी नाही आहे.